नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अनुज कॉर्नरमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर बघू शकताय इथे मी आता किचनमध्ये आहे. सकाळी सगळं माझं देवपूजा वगैरे तरी आटपलेली आहे आणि आजपासून आता बहुतेक वाळवणाच्या पदार्थांना सुरुवात करणार आहे मी. आता इथे बघू शकताय गरम पाणी करायला ठेवलं आहे मी आणि माझ्याकडे मोठं पातेलं नव्हतं, त्याच्यामुळे मी 2 वेळा असं टाकणार आहे मी. त्याच्यामुळे छोटं स्टोव ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये एक पाव चमचा तुरटी टाकले आणि 3 चमचे मीठ टाकले. 3 किलोची वेफर्स आहे. आणि आता इथे बटाटा बघू शकता, इथे ना मी चिप्स रात्रीच पाडून 2-3 पाण्यातून धुवून त्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकून ठेवली होती. आणि इथे बघू शकताय मी इंदोरी बटाटा घेतला. या बटाट्याला स्टार्च खूप कमी असतं आणि बटाटा बघू शकता एवढ्या जाडीचे कापलेत. मी जाडच कापते कारण कसं पातळ कापले ना तर त्याला लगेच करपून जातात, त्याच्यामुळे थोड्याफार जाडच कापते. आणि आता बघू शकताय पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. इथे पाण्याला एकदम अशी मोठी उकळी आली. मोठी उकळी आल्याशिवाय टाकायचं नाही बटाटा, तर मोठी उकळी आली आहे. आणि आता मी बटाटा टाकते त्याच्यामध्ये आणि फक्त 5च मिनटं शिजून देणार आहे. बघू शकताय तुम्ही. आता हे सगळे वेफर्स मी टाकून अर्धीच टाकून घेते, म्हणजे मी 2 वेळा करणार आहे ना, कारण पातेलं माझ्याकडे मोठे पातेलं नव्हतं, त्याच्यामुळे मग 2 टायमाला करणार आहे मी. अर्धी वेफर्स अशी टाकून घेते आणि झाकण ठेवून मोठी परत एकदा उकळी येईपर्यंत शिजवणार आहे फक्त 5 मिनटं. आता झाकण ठेवल्यानंतर अशी मोठी उकळी येईल लगेच आणि जास्त शिजून द्यायचं नाही आहे, थोडेफार अर्धा म्हणजे 70 ते 80% शिजवायचे, त्याच्यामुळे फक्त 5 मिनटं शिजवणार आहे. जर तुम्ही एकदा शिजवणार असाल मोठ्या पातेल्यात तर टाईम जास्त लागू शकतो आहे, पण माझी कमी होती मग त्याच्यामुळे मग 5 मिनटात होऊन गेली. आता बघू शकताय मी एक वेफर्स काढली आहे गरम गरमच, आता हाताला भाजत होती माझ्या, तर आता काढून बघते. आणि ती अशी मी दुमडली ना तशी दुमडून बघायची, एकदम अशी आपण चिरली ना तरच चिरते, तर म्हणजे होऊन गेली असं समजायचं. तर आता बघू शकताय आता मी लगेच गॅस बंद केला आणि काढून घेते सगळे. आणि लगेचच दुसरी पण बॅच टाकून देणार आहे. आता हे सगळं हे लगेच पटापट आता इथे एकदम पटापट काम करायचं आहे हां, कारण जास्त वेळ राहिला ना त्याच्यामध्ये पाण्यामध्ये तर जास्त वेफर शिजली जाते आणि आपल्याला जास्त वेफर शिजवायची नाही आहे, अर्धी कच्चीच ठेवायची आहे, 70 ते 80% शिजवायची आहे. तर आता बघू शकताय निघत नव्हते, त्याच्यामुळे मी डिश आणली आणि डिशमध्ये काढते आहे पटापट. आता हे सगळी काढून घेते मी वेफर पटापट आता आणि लगेचच दुसरीसुद्धा बॅच टाकून घेते, जेणेकरून लगेच दुसरे हे वाळत नाही घालत तर लगेच होऊन जाईल. आता याच्यावर झाकण ठेवते आणि मी हे घेऊन बाहेर जाणार आहे आता वाळत घालायला. आता इथे गॅलरीतच टाकते मी सुकायला. तर खाली मी साडी टाकली आहे आणि साडीवरच घालणार आहे मी वाळत. आता प्लास्टिकवर जर टाकली ना ती तर ती चिकटली जाते प्लास्टिकला. साडीवर मस्त अशी नंतर लागला ना की आपोआप ती अशी वर उचलली जाते सुकल्यानंतर. कारण मी गेल्या वर्षी प्लास्टिकवर टाकली होती ना तर ती सगळी प्लास्टिकला चिकटून राहिली होती. आणि आता बघू शकता अर्धी टाकली नाही वाळत मी तर लगेच ही पण शिजलेली होती म्हणून मग ही पण लगेच काढून घेतली मी. आता बघू शकताय सगळ्या अशा वेफर्स मी टाकून घेते वाळत. आणि या जरा ना सुट्ट्या सुट्ट्या टाकायच्या आहेत, एकावर एक टाकल्या ना तर त्या चिकटून राहतात आणि मग नंतर सुकल्यावर सुद्धा मग निघत नाही, एकदम म्हणजे तुटल्या जातात. आता बघू शकताय 3 किलोची वेफर्स एवढीच झालेली आहे. आणि आता आम्ही चाललोत बाहेर, तर कुठे चाललो ते आता दिसेलच तुम्हाला. तर बघू शकताय आम्ही आलेलो आहोत डीमार्टमध्ये. तर आता डीमार्टमध्ये आता थोडाफार सामान भरणार आहोत, तर काय काय घेणार आहोत ते तुम्हाला दिसेलच. घे
ठीक आहे.
हळू हळू.
कंटिन्यू मारत होते.
अँटी डॅन्ड्रफचा घे.
माहिती आहे ना.
तर इथे बघू शकताय ट्रॉलीसोबत मी खाली चाललेली. ट्रॉली एवढी जड झाली की ती मला आवरता आवरत नव्हती. तर गोलू आला मग पुढे आणि त्याने घेतले आणि आता इथे सामान वगैरे भरून झालं आहे आणि आलो तिथे आता जेवायला. ॲक्च्युली दुपार झाली होती, त्याच्यामुळे मग म्हटलं आता जेवूनच जाऊया, कारण जेवण मी बनवून नव्हती आली घरून. तर आता म्हटलं चला जेवून जाऊया. तर आता इथे आलो शबरी हॉटेलमध्ये आणि आता इथे म्हटलं जेवून जाऊया. आणि आज गुरुवार होता, त्याच्यामुळे मग शाकाहारी जेवण घेतलेलं आहे. तर इथे पनीर टिक्का मसाला घेतले, रोटी घेतले आणि नंतर मग बिर्याणी घेतली. आता मस्तपैकी जेवतोय आम्ही आणि नंतर मग निघणार तिथून घरी जायला. तर आता जेवलोत आणि आता फिर चाललोत घरी. मस्त आता घरी जाऊन
हे लावायला पाहिजे होता त्यातला.
काय
तो कुठं?
हा ते आणले ते लावायला पाहिजे होता कापूरचं.
नको आता.
हा का नको? जेवलास का?
हा.
जेवलास? मस्त होता. काय जेवलास सांग. तोंड बघ असं काय खातस?
पण
लिंबू घेऊन आलास? <laughs> असं हातात घेऊन येतात लिंबू.
चोरून आणलाय.
चोर <laughs> मारतील ते चोरून आणलंय. मी बडीसोप पण नाही खाल्ली. मी बडीसोप खाल्लीच नाही.
हम्म? तुला दिलं.
तू खाल्लीस नाही? पण खाल्ली. काय जेवला सांग.
पनीर टिक्की चिली
हा
आणि
आणि अरे पराठा नव्हता घेतला आपण, रोटी घेतली ती बटर रोटी.
पराठा. रोटी, हा.
हा आणि आणि
बिर्याणी.
बिर्याणी घेतलेली, पनीरची बिर्याणी.
पनीरची.
जेवलीस का? बघतेस बघ कशी.
आ. <laughs>
मला पाणी पाहिजे.
आता लागलाय सिग्नल समोर आणि थांबलं थोडा वेळ.
त्या.
मावशीकडे जायचं.
मावशीकडे आता दुपारी, उद्या जायचंच आहे मावशीकडे.
जायचं इकडून तेव्हा तिकडे ते. चल ना. चल ना, राहू दे ना.
उद्या जाऊ.
संध्याकाळी येऊ परत.
पप्पांनी सोडली तर, नाहीतर झाला लिंबू खाऊन
माझे हलू हलू खात आहे.
हळूहळू खाते. एकदाच खाऊन दाखव चल, बघू बघू तुझे खा चल, अख्खा टाकतो तोंडात.
<laughs> कसा वाटला? मज्जा आली? शॉर्ट एकदम. तो सेंटर शॉक असतो ना तसा.
होय. Centre show.
तो चॉकलेट नाही भेटत आधी, पहिले शॉक लागतं पटकन तोंडात टाकलं, एकदम आंबट असतं.
बूम.
कुठचा चॉकलेट असतो तो?
मम्मी इकडे खाते झाला दोन्हीकडं, दोन्ही असं फुगलेलं नुसतं.
कुठे? मग तो आंबट आहे जेवढा.
पल्स.
पल्स नाही तो, सेंटर शॉकच बोलतात त्याला.
तो त्यांच्या कसं लावलंय बघ, त्यांच्या कसं लावलंय.
Centre fruit.
हा, तो असं खाल्ल्या खाल्ल्या काहीतरी असं
नाही, तो गोड असतो.
कुठचं तरी चॉकलेट, मला नाव नाही वाटलं. चला आता चाललोय घरी.
बूम असेल.
मावशीकडे नको आता, उद्या जाऊ. इथून घेतं का तिकडून?
हे चिकून तरी त्यांनी पिचकारी कुठली पाहिजे तुला?
फुगा घुसायला असं पाहिजे, याच्यात फुगा नाही घुसणार.
तुझं फुगाला ती छोटी असते ना.
छोटीनी फुगा फुगते आणि एवढं सगळं येतं असं.
तुझं ना पिशव्या घ्या ना, पिशव्या घ्या.
पिशव्या आहे आता मला फुगा पण पाहिजे.
150, 150. या 800 मध्ये इकडे 200 वाले, हे 10 वाले.
काय चाललंय तुझं? तुझी इथंच रंगपंचमी झाली बघ.
काय गेला?
इकडे बघा. तर आता आलेलो आहोत घरी. आत्ता वाजलेत दुपारचे 3:30. 3:30 पण आता म्हणजे 3:30 वाजलेत बहुतेक तरी. आणि आता खूपच ऊन वाढलंय, एवढं ऊन वाढलंय की बस रे बस, जामच ऊन वाढलंय आता. खूप थकायला झालंय, त्याच्यामुळे आले आले आता घेतले कोकम सरबत. ॲक्च्युली डीमार्टमधूनच घेऊन आले आत्ता. तर आता बघूया टेस्ट त्याची, मस्त आहे, छान आहे. आणि याच्यामध्ये जिरा वगैरे सगळं मिक्स आहे याच्यामध्ये. थांबा दाखवते. हे घेतले कोकम सरबत मी, याच्यामध्ये जिरा ॲड आहे, जिरा आणि काय अजून ॲड आहे, salt, black pepper powder, cumin powder सगळं ॲड केलेलं आहे. आपल्याला ॲड करायची काही गरज नाही याच्यामध्ये काही, कारण कसं नॉर्मल सिरप असलं ना कोकम सिरप, त्याच्यामध्ये मीठ वगैरे आपल्याला ॲड करायला लागतं, मीठ लिंबू वगैरे असं ॲड करायला लागतं, त्याच्यावर ते चांगलं लागत नाही व्यवस्थित, असं एकदम टेस्टी लागत नाही. पण याच्यामध्ये आता जिरा वगैरे सगळं ॲड करून दिलं आहे, त्याच्यामुळे याच्यात काय ॲड करायची गरज नाही, फक्त पाणी ॲड केलं आहे मी फक्त, तरी मस्त लागतंय, छान आहे.
बाकीच्या वस्तू पण आणलेल्या आहेत, त्या पण दाखवते. आणि येता येता गोलूला होलीसाठी कलर घेऊन आली. त्याने काही फुगे वगैरे आणले वाटतं, फुगे घेतले, कलर घेतले आणि पिचकारी घेतली. आणि या मॅडमने अजून काय घेतलेलं नाही आहे. तुला काय पाहिजे होतं? काय पाहिजे होतं? छोटी पिचकारी फुगे फुगवायला? नको. सो थोडा वेळ बसतोय आता, नंतर काय आणलं ते दाखवते थोड्या वेळाने. ॲक्च्युली आता सगळं आवरलं आहे माझं. आता म्हटलं दाखवते काय काय आणलं ते. मागच्या महिन्यातच सगळा सामान भरलेला, कडधान्य वगैरे सगळा भरला होता, त्याच्यामुळे यावेळी काय मला जास्त भरायला लागलं नाही. फक्त एक्स्ट्राचा जे काय होता खाऊ वगैरे संपला होता पोरांचा, तर तेवढंच घेऊन आली आहे मी. तर जे काय काय घेऊन आली ते दाखवते. बाकीचं सामान जास्त नाही याच्यामध्ये, म्हणजे तो किराणा असतो ना आपल्या घरातला, जे कडधान्य डाळी वगैरे ते जास्त काही नाही आहे. तर जे काय आणले ते दाखवते मी. बहुतेक तरी पोरांची बिस्किटं वगैरेच आहेत त्याच्यामध्ये. पहिले ते हाताला लागलं आहे, हे चोकोज आहेत, ते एक पॅकेट आणलं आहे चोकोजचा. त्याच्यानंतर तेल पण भरला होता, तेल पण आहे अर्धा म्हणजे 5 लिटरचं मी आणते एकदा, तर तो आहे अजून. त्याच्यामुळे मग या दोनच पिशव्या घेऊन आली मी या महिन्यात. ॲक्च्युली एकदा सामान भरला ना मी एक महिने की 2 महिने माझं जातं. फक्त एक्स्ट्राचं काही लागेल ना तेवढं घेऊन येते मी, कारण कसं मुलं जास्त भाज्या वगैरे जास्त खात नाही, त्याच्यामुळे कसं जास्त वापरलं जात नाही. आणि कशी मच्छी जास्त असते, त्याच्यामुळे कडधान्य जास्त वापरले जात नाही माझ्या घरात. हा मॅगीचं पॅकेट आणलं आहे एक बिस्किटचा पॅकेट आणला आहे. नेहमी मारी बिस्किट आणते, पण यावेळी म्हटलं आता चेंज करूया. मारी बिस्किट खाऊन खाऊन पण आता कंटाळा यायला लागलाय. सारखे सारखे एकच गोष्ट खाल्ली ना की कंटाळा येतो, त्यामुळे म्हटलं आता ह्या वेळेस हा एक पॅकेट आणलाय बिस्किटचा. गोड जास्त खाल्लं जात नाही, पण आणलाय. चला गुड्डेचा एक पॅकेट आणलाय आणि अजून एक पॅकेट होता तो दीदीने हा एक बिस्किट टाकलाय. ॲक्च्युली नकळत पण अशा गोष्टी टाकल्या जातात ही दोघं सोबत असल्यावर. बॉर्बॉनचा एक बिस्किटचा पॅकेट आहे.
हे त्यांच्या आवडीचं, हे नेहमी असतं आमच्या घरात आणि हे खूप खाल्लेलं चांगलं असतं. डेट्स खजूर आहे ते, हे सकाळी रोज रोज 1-2 खातो आम्ही. तर हे चांगलं असतं शरीरासाठी खाल्लेलं खजूर, त्याच्यामुळे हे असतंच नेहमी आमच्या घरात. त्याच्यानंतर इनोचा एक पॅकेट आणला आहे आणि अजून ही हिंग डबी आहे. सॉस संपला होता तर सॉस आणला आहे एक. आणि आता एक गुळाचा डब्बा आणला एक आणि हा बाय वन गेट वन हा होता फ्री. तर 110मध्ये 2, 110मध्ये 2 येणार होते, तर मी एकच आणला आहे. ॲक्च्युली 500 ग्रॅमचा आहे, अर्धा किलोचा आहे हा, एकच आणला आहे. आता बघू शकताय, आता ऑफरला होता म्हणून एकच घेऊन आले. मला 55 रुपयाला पडला हा एक डब्बा. त्याच्यानंतर फोर व्हीलरमध्ये लावायला हे भीमसेनी आणलं आहे स्मेलसाठी, कॅम्परचा आहे, कॅम्पर कोण आहे हा, तो एक आणलाय. त्याच्यानंतर ही साबण आणली, ही 3 साबणावर एक साबण फ्री आहे. हमामची साबण आहे, ही पण मी पहिल्यांदाच आणली आहे. म्हणजे गोदरेज नंबर 1चं जे नाही कोणती साबण आणायची मी, आता नाव नाही त्याचं आठवत मला, पण यावेळी नवीन आणली आहे साबण, म्हटलं चेंज करूया थोडे, म्हणून ही साबण घेऊन आली. त्याच्यानंतर हा रवा आणलाय अर्धा किलो, गालाचा हा स्क्रब पॅड आणलाय. त्याच्यानंतर अगरबत्ती आणली ही. त्याच्यानंतर रॉक सॉल्ट आणलाय. मिठामध्ये पण मी चेंज केले सध्या तरी, रॉक सॉल्ट आणते सध्या, शरीरासाठी चांगला असतो, त्याच्यामुळे मग आता मिठात सुद्धा चेंज केला आहे मी. आता 2-3 महिने मी हाच मीठ घेऊन येते आणि चांगला आहे, काय एवढा फरक वाटत नाही आपल्याला. म्हणजे जेवणामध्ये जसं आपला नॉर्मल मीठ असतं तसंच वापरते मी, काय प्रॉब्लेम येत नाही आहे आणि काही वेगळी टेस्ट वगैरे नाही आहे याची, आणि शरीरासाठी चांगलं असतं, त्याच्यामुळे मग हेच वापरते आता मी. त्यानंतर हे सोयाबीन आणले, पोहे आणले. आज हे किती 1 किलोच्या वर आहे ते, 1 किलो पोहे आहेत हे. सुट्टे घेतले त्याच्यामुळे एवढं समजलं नाही मला. आणि डाळ आणली आहे, चणा डाळ घेतली आहे. त्याच्यानंतर ही 2 किलोची टाईड पावडर आहे, ती वॉशिंग मशीनला पण चालते, त्याच्यामुळे हीच आणते मी वॉशिंग मशीनसाठी सध्या तरी टाईड पावडर.
त्याच्यानंतर हे आणले साबू तांदूळ. तिला वाळवण्याची सुरुवात केली आहे ना आता, तर आता म्हटलं साबू तांदळाच्या पापड्या पण करणार आहे. तर आता बघू जेव्हा करीन तेव्हा दाखवीन तुम्हाला. पण आता गेलेली डीमार्टला तर म्हटलं घेऊन येऊया एकदा जे जे पाहिजे ते एक्स्ट्राचं. परत पुढच्या महिन्यात डाळे वगैरे भरलं की एक्स्ट्राचं असं काही वस्तू घेता येत नाही, कारण बजेट खूपच वाढतो मग. त्याच्यामुळे मग मी काय करते, एक महिना असं काय पाहिजे ते गोष्टी घेऊन येते आणि एक महिन्यात मग दुसऱ्या नेक्स्ट महिन्यात मग जे पण कडधान्य घरातलं काही संपलं असेल ना तर ते घेऊन येते. त्याच्यामुळे कसं बरोबर बजेट राहतो आपला. आणि हे बघा विनेगरची पण बाटली संपली होती माझी, तर विनेगर आणला. मला ॲक्च्युली लागतं चिकनला वगैरे लावायला लागतं हे, आणि कसं घरात पण उपयोगाला येतं स्प्रेमध्ये टाकायला, त्याच्यामुळे हे लागतं मला विनेगर. आणि आता हे आपलं स्किन केअर स्क्रबर संपला होता, एव्हरवूडचा स्क्रबर आणला मी, हा 100 ग्रॅमचा आहे हा. त्याच्यानंतर त्रिशाचा शॅम्पू संपला होता. मला तर मी तर स्ट्रेटनिंगचा शॅम्पू वापरते त्रिशासाठी. आता सध्या तरी डव वापरले. मी आता तिच्यासाठी बघत असते वेगवेगळे शॅम्पू, तिला सूट होत नाही ॲक्च्युली. तिच्या केसांचा म्हणजे तिची केस पण थोडीफार अशी कर्ली टाईप आहेत, तर तिला असं ना म्हणजे केमिकल फ्री शॅम्पू पाहिजे. तर बघू आता सध्या तरी हा डव आपण डव आणलेच आणि डॅन्ड्रफ पण असतो तिला, त्याच्यामुळे मी अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आणले आणि हा कंडिशनर पण आणलेला आहे सोबत. आणि हे मॉइश्चरायझर संपला होता माझा, तर तो आणला आहे मी. तर या 4 वस्तू आणलेल्या आहेत त्याच्यासोबत. तर एवढं सारं आणलेलं आहे आणि याचा बिल झालेला आहे. आणि एक हा पॅड आणले, हे जरा डीमार्टमध्ये स्वस्त पडतात मला, 320ला पडले मला हे, 320ला पडले. 40 पॅडचा पॅकेट असतं हे, हे 320ला पडले मला हे. आणि जरा स्वस्त पडतं डीमार्टमध्ये. इथे मेडिकलमध्ये मग वगैरे घ्यायला गेलं ना तर महाग पडतात, त्याच्यामुळे डीमार्टमधून स्वस्त पडतात, त्याच्यामुळे मी घेऊन येते. तर या सगळ्याचा बिल झालेला आहे 3609 रुपये. त्याच्यात सामान तर काहीच नाही आहे, फक्त खाऊच आहे, तरी पण एवढा बिल झालेला आहे 3609. असो, तर हे सगळं मला आवरायला लागणार तर आहेच आता. तर आता हे सगळं मी आवरून ठेवते. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.